नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
येवला कोपरगाव महामार्गावर ट्रक आणि पिकअपमध्ये झालेल्या भीषण अपघातात दोन परप्रांतीय मजूर जखमी झाल्याची घटना घडली आहे.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस.
ओव्हरटेक करण्याच्या नादात हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आहे. सद्दाम हुसेन, विवेक वर्मा असे दोघांची नावे असून राजस्थान येथील राहणारे आहेत. दोघा जखमींना तात्काळ येथील प्राथमिक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे दाखल करण्यात आले असून काही काळ मोठ्या प्रमाणावर वाहतूक ठप्प झाल्याने प्रवाशांच्या मदतीने वाहतूक सुरळीत करण्यात आली. स्थानिक पोलीस घटनास्थळी पोहोचले असून अधिक तपास करीत आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.